विरोधी पक्षाचे नेते ठरणार जयंत पाटील यांची बी टीम, महायुतीत संशय कल्लोळ. इस्लामपूर मतदारसंघातील आजवरच्या निवडणुकांचा इतिहास आहे. आमदार जयंत पाटील यांच्या विरोधात एकास एक उमेदवार देण्याचा फंडा विरोधकांना कधीच जुळला नाही. आगामी विधानसभेला सुद्धा तिरंगी लढतीचे डावपेच पुन्हा एकदा जयंत पाटील यांच्याकडून टाकले जातील आणि त्यासाठी विरोधी गटातील कोणते नेते बी टीम म्हणून कार्यरत होतील याविषयी महायुतीमध्ये संशय कल्लोळ असतो. लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला मिळालेल्या यशाचे श्रेय प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्याकडे जातं आणि त्यामुळेच आगामी विधानसभेला जयंत पाटील यांना इस्लामपूर मतदारसंघात गुंतवून ठेवण्यासाठी महायुतीच्या नेत्यांची खलबतं सुरू आहेत आणि त्यासाठीच मतदारसंघात एकाच एक लढत करण्यासाठी विरोधी गटातील उमेदवारीवर खलबतं सुरू आहेत. भाजपा की शिवसेनेचा उमेदवार याचा चेंडू मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या कोर्टात आहे. भाजपचे जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील यांनी यापूर्वीच उमेदवारीवर हक्क सांगितलाय. त्यांच्यासोबतच भाजपमधून राहुल महाडिक, विक्रम पाटील आणि महायुतीमधील अन्य घटक पक्षांनी दावा केलाय. मुख्यमंत्री eknathshinde यांचा शब्द प्रमाण मानून हुतात्मा संकुलातील गौरव नायकवाडी आणि जिल्हाध्यक्ष आनंदराव पवार हे सुद्धा आपण विधानसभेच्या तयारीत असल्याचं सांगतायत. महायुतीमधील अंतर्गत कलहामुळे मतदारसंघात जयंत पाटील यांच्या विरोधात असलेल्या काही गटांची बेकी होण्याची चर्चा रंगली आहे. Bureau report, SBN Marathi, Islampur.